आता मी कारवारमधल्या रवींद्रनाथ टागोर बीचवर आहे. कारवार टाउनपासून हार्डली 5 मिनिट वॉकिंग डिस्टन्सवर हा बीच आहे. बीचचं नाव रवींद्रनाथ टागोर आहे कारण रवींद्रनाथ टागोर इथे आले होते, ते कारवारमध्ये राहिले होते आणि त्यावेळी त्यांनी कारवारसाठी शब्द काढले होते की कारवार हा कर्नाटकचा काश्मीर आहे. कर्नाटकमध्ये बरीच पर्यटन स्थळ आहेत आणि त्यातल्या त्यात ते कारवारला काश्मीर म्हणतायत, यावरून तुम्हाला कळेल की कारवार किती सुंदर आहे आणि पर्यटनाच्या रूपाने ते किती समृद्ध असेल. आता मी वॉरशिप म्युझियमच्या पुढे आहे. हे राहिलं वॉरशिप म्युझियम. कारवार या साईडला राहिलं कारवार टाउन आणि इथे हा असा हायवे गोवाला जातो. जर तुम्ही रेल्वे स्टेशनवरून याल तर इथपर्यंतचा डिस्टन्स 12 किलोमीटर पडतो आणि कारवार बसस्टँडवर उतरलात तर हार्डली 1-1.5 किलोमीटर असेल हे डिस्टन्स. आत एंट्री करताच डावीकडे तुम्हाला हा तिकीट काउंटर दिसतो. इथे तुम्हाला तिकीट घ्यावं लागतं, पण फक्त 15 रुपये इकडची एंट्री फी आहे. आणि आत सर्वात आधी तुम्हाला दिसतो हा पुतळा. तर हे आहेत मेजर रामा राघोबा राणे, ज्यांना परमवीर चक्र मिळालं होतं. तर आपण पुढे अजून जाऊ आणि आता जी ही तुम्हाला वॉरशिप दिसत आहे ना, तर या वॉरशिपचं नाव आहे INS चपल. तर फार मोठा इतिहास आहे तसा या वॉरशिपसाठीचा. नेव्हल कंट्रोल होती ही, आता म्हणू शकतो की रिटायर्ड झाली आहे आणि त्यानंतर इथे म्युझियमच्या स्वरूपात आपल्यासमोर आहे. पण 1971चं जे भारताचं पाकिस्तानसोबत युद्ध झालं होतं त्यात या बोटीने महत्त्वाची भूमिका ठेवली होती. या म्युझियम परिसरात तुम्हाला पूर्ण असा आजूबाजूला हे गार्डन दिसतं आणि अगदी मी म्हणाल्याप्रमाणे की रवींद्रनाथ टागोर बीचच्या अगदी बाजूलाच हे म्युझियम आहे. त्यामुळे तुम्ही रवींद्रनाथ टागोर बीचला आलात तर इथे नक्की व्हिजिट करू शकता, कारण जवळच आहे. शिपच्या मागच्या साईडने म्हणजे दुसऱ्या बाजूने त्याची एंट्री आहे. तर ही अशी. या लढाऊ जहाजाचं नाव INS चपल आहे. चपल म्हणजे वेग. आपल्या कार्यकाळात या जहाजाने तशी चपळताही दाखवली होती. ज्यावेळी या जहाजाचा इतिहास शोधत असताना मी INS चपल गुगलवर सर्च करतो त्यावेळी मला या वॉरशिप म्युझियमबद्दलच लिहिलेले ब्लॉग मिळतात. INS चपलचा सविस्तर इतिहास मला मिळाला नाही. बरेच ब्लॉग कॉपीपेस्ट होते. 1971मध्ये झालेल्या भारत पाक युद्धात इंडियन नेव्हीकडून ऑपरेशन ट्रायडेंट आणि ऑपरेशन पायथन असे महत्त्वाचे मिशन जिंकले गेले होते. त्यात INS चपलचा सहभाग होता असं बऱ्याच ब्लॉगमध्ये लिहिलं आहे. तर त्याचवेळी ते हेही लिहितात की INS चपलचा कार्यकाळ 1976 ते 2005 असा होता.
त्या युद्धात या जहाजामधील क्रू मेंबर्सपैकी 2 जणांना परमवीर चक्र आणि 8 जणांना वीरचक्र मिळालं होतं असं ते लिहितात. पण मी ज्यावेळी परमवीर चक्र विजेत्यांची यादी पाहतो त्यावेळी ही माहिती चुकीची आहे हे निदर्शनास येतं. इंडियन नेव्हीतर्फे पोस्ट केलेल्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की ऑपरेशन ट्रायडेंट आणि ऑपरेशन पायथनमध्ये सहभाग घेतलेल्या सैनिकांपैकी 2 जणांना महावीर चक्र आणि 8 जणांना वीरचक्र मिळालं होतं. ऑपरेशन ट्रायडेंट आणि ऑपरेशन पायथन सर्च करत असताना कुठेही INS चपलचा उल्लेख आढळत नाही. त्यामुळे याबद्दल कोणाला ठोस माहिती माहिती असेल तर कृपया कमेंट करा. आपल्या पूर्ण देशात अशी 3 वॉरशिप म्युझियम आहेत. कर्नाटकमधील हे एकच. त्या बाबतीत INS चपलच्या वाट्याला हा मोठा सन्मान म्हणता येईल. 2006 साली या जहाजाला म्युझियमच्या रूपाने जतन केले गेले. नाहीतर INS विक्रांतच्या बाबतीत काय झाले हे आपण पाहिलेच असेल. पण सध्या INS चपलची स्थिती काही खास नाही. मी हे संग्रहालय नवीन असताना ज्यावेळी व्हिजिट केले होते तेव्हा या जहाजाचा रुबाब फार सुंदर होता. जहाजामध्ये प्रवेश करताच असलेल्या कक्षात एक डॉक्युमेंटरी दाखवली जायची. जहाजामध्ये बऱ्यापैकी उजेड असायचा. प्रत्येक कक्षासमोर माहिती फलक असायचा. त्या कक्षांमध्ये नेव्हल स्टाफची प्रतिकृती असायची. जहाज जिवंत वाटायचं. यावेळी मात्र माझ्या लक्षात आले की बरेच पुतळे गायब आहेत. जहाजाचा रंग निघत चाललाय, बॉडीला गंज पकडत चाललाय. आधी वर्षातून एकदा इंडियन नेव्हीकडून या जहाजाचा मेंटेनन्स व्हायचा असे समजले. मागील काही वर्षापासून हा मेंटेनन्स झालेला नाहीये.
असा हा पहिला आपण INS चपल. कारवारला एक नेव्हल बेस आहे, त्याचं नाव सी बर्ड आहे. त्यामुळे इथे फार मोठा पोर्ट आणि त्या मोठ्या पोर्टवर फार मोठ्या मोठ्या वॉरशिप येत असतात. तर त्या मानाने ही जी वॉरशिप आहे त्यावेळची फार छोटी म्हणायला लागेल, पण तरी पण या छोटी वॉरशिप असली तरी फार मोठा इतिहास आहे. आपल्या इंडियन नेव्हीचा असा पूर्ण इथे हा इतिहास दिलेला आहे. या वॉरशिप म्युझियममध्ये हे जे INS चपल आहे, काही वर्ष, बरीच वर्ष झाली तसं ते इथे आलेलं आहे. आणि त्यानंतर म्हणायला आपण म्हणू शकतो की ते नेव्हीमधून रिटायर्ड झालं आणि इथे एक म्युझियमच्या स्वरूपात आपल्यासमोर आहे. आता त्याच्या बाजूलाच हे नेव्हलचंच एअरक्राफ्ट दिसतंय. याचा इतिहास तसा मला अजून काही जास्त माहिती नाही आणि हे सध्या इथे आणलं गेलेलं आहे. तर याला पण आपण आता सध्या बाहेरूनच पाहू शकतो, कारण आत एंट्री नाही आहे अजून. तर इथल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं की येत्या काही 15 दिवसामध्ये तेही ओपन होणार आहे.